मेष रास. या आठवड्यात मेष राशीच्या व्यक्तींसाठी गुरु आणि मंगळ यांचे संयोग अत्यंत प्रभावशाली ठरणार आहेत. आपल्या आत्मविश्वासात वाढ होणार असून कामातील गती वेगवान होईल, पण अधूनमधून तणाव निर्माण होऊ शकतो. व्यावसायिक जीवनात काही नवे बदल होतील. आर्थिक स्थितीत उतार चढाव असेल. कौटुंबिक स्तरावर काही गोष्टी समजूतदारपणे हाताळाव्या लागतील. प्रेमसंबंधात संधी व जबाबदाऱ्या ह्यांची कसोटी असेल. आरोग्याबाबत थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. मेष राशीचा स्वामी मंगळ असून तुमच्या पंचम भावात असल्याने बौद्धिक कार्यक्षमता तुमची वाढणार आहे. गुरुचा शुभदृष्टीयोग तुमच्या नवम भावावर असल्यामुळे धार्मिकतेकडे आणि ज्ञानाच्या शोधाकडे या आठवड्यात तुमचा अधिक कल असणार आहे. हा आठवडा निर्णय, आत्मपरीक्षण, धाडस आणि संयम यांचे संतुलन साधण्यासाठी आहे. काही गोष्टी आपल्या मनासारख्या घडणार नाहीत, पण त्या तुमच्या दीर्घकालीन भल्यासाठी घडतील याची नक्की जाणीव ठेवा. व्यवसाय व करिअरच्या दृष्टीने हा आठवडा मेष राशीच्या जातकांना ऊर्जावान ठरणारा असून नवीन जबाबदाऱ्या, नवीन टास्क आणि नवीन प्रमोशनसाठी संधी मिळू शकते. जोखीम घेण्याची तयारी असेल तर चांगले निकाल साध्य होऊ शकतात. शुक्र व मंगळाचे संयोगामुळे संप्रेषण म्हणजेच कम्युनिकेशन अधिक स्पष्ट असावे लागेल. टीमवरील वादांमध्ये मध्यस्थी न करता स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित करा. व्यावसायिक व्यक्तींना नवीन डील, क्लायंट आणि किंवा विस्ताराच्या नवीन संधी मिळतील, पण कोणताही करार करताना कायदेशीर बाजू आधी नीट तपासून घ्या. आर्थिक दृष्टीने हा आठवडा मिश्र परिणाम देणारा असून अचानक पैशाची गरज भासू शकते, जिथे आधीपासूनच तुम्ही नियोजन केलं असेल. काही जुने कर्ज परत करण्यासाठी वेळ द्यावा लागेल. विशेषतः 9 आणि 10 तारखेला तुमचे खर्च वाढू शकतात, त्यामुळे अनावश्यक खरेदी शक्यतो टाळा. शेअर मार्केट किंवा सट्टा प्रकारापासून स्वतः दूर राहा. जोडीदारांच्या किंवा कुटुंबातील सदस्यांच्या आर्थिक निर्णयात सहभाग घ्या. काही लोकांना आपल्या जुन्या कामाचे मोबदले या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये भावना खूप खोल आणि उत्कट असतील, पण त्या व्यक्त करणे महत्त्वाचे असेल. सिंगल व्यक्तींना एखादी नवीन ओळख प्रेरणादायी ठरू शकते, पण नातेसंबंध नव्याने सुरू करताना धीर, संवाद आणि संयम आवश्यक आहे. विवाहित लोकांनी जोडीदारासोबत वेळ घालवावा, मनमोकळा संवाद साधावा. काही जुने मुद्दे चर्चेत येऊ शकतात, त्यात निष्पक्ष राहणं आवश्यक आहे. नात्यातील पारदर्शकता आणि आदर तुम्हाला अधिक जवळ आणेल. घरगुती वातावरणात सौम्यता ठेवणं गरजेचं असून लहान गोष्टींवरून मोठे वाद होण्याची शक्यता आहे. विशेषतः आपल्या वडिलांशी किंवा घरातील पुरुष मंडळींशी मतभेद टाळा. बंधू भगिनींशी चांगले संबंध राहतील. घरात धार्मिक कार्य घडू शकते. कौटुंबिक निर्णय घेताना प्रत्येकाची मतं नीट ऐकून घ्या.
शनिवारचा दिवस कुटुंबासाठी उत्तम राहणार असून एखाद्या सहलीची योजना तुम्ही आखू शकता. आरोग्यदृष्ट्या मेष राशीच्या व्यक्तींना मंगळाचा प्रभाव असल्यामुळे या आठवड्यात ऊर्जेचा भरपूर वापर कराल, पण त्याचबरोबर थकवा, चिडचिड आणि रक्तदाबाचा त्रास तुम्हाला जाणवू शकतो. झोप कमी होणे, डोकेदुखी, ॲसिडिटी ह्यासारखे त्रास देखील होऊ शकतात. त्यामुळे त्याच्यावर उपाय म्हणून अधिक पाणी प्या, अन्न पचनालायक म्हणजे हलका आहार घ्या आणि हलका व्यायाम करा. ध्यानधारणा आणि सूर्यनमस्कार यांचा अवलंब करा. मानसिक संतुलन राखण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी 5 मिनिटे मौन ठेवून आज दिवसभरात तुम्ही काय केले ह्याबाबत अंतर्मुख होऊन विचार करा. मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3 व 9, अशुभ अंक आहे 5 व तटस्थ अंक आहे 7. तसेच मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे तांबडा व भगवा, अशुभ रंग आहे काळा व गडद हिरवा व शुभवार आहेत मंगळवार व गुरुवार आणि शुभ दिनांक आहेत 8 जुलै व 11 जुलै. मेष राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचा एक पाठ करा व गोडे तेलाचा एक दिवा लावा. त्यानंतर तो दिवा लावल्यानंतर आपल्या मनात इच्छित संकल्प धरा. हा उपाय केल्यामुळे तुमची मानसिक ऊर्जा वाढेल आणि अडथळे दूर होऊन तुमच्या करिअरला नवीन गती मिळेल.